तर मित्रांनो, आपण आपला ट्रॅक्टर सध्या आता आपल्याला हुड बसवत आहे मित्रांनो. हुड तर बादमध्ये बसवून समजून घ्या आपण, पण आपल्याला आता you pipe आणि साऊंड बसवत आहे मित्रांनो. तर आपल्याला बसून आहे तर मित्रांनो, आपल्याला ते साऊंड आणि you pipe तर आपल्याला बसून आहे 5000 सबस्क्राईब पूर्ण झाल्यावर बसणार आहे आपण. आणि आपल्या चॅनलला 5000 सबस्क्राईब पूर्ण झाले तरच आपण you pipe आणि साऊंड बसवणार आहेत आणि ऑर्डर देणार आहोत. तर त्याच्या अगोदर बी देऊ आपण, पण आपल्या चॅनलला जर लवकरात लवकर जर 4.5च्या पुढे जर सबस्क्राईब पूर्ण झाले तर आपण ऑर्डर देऊयात. आणि 5,500 सबस्क्राईब पूर्ण झाल्यावर आपण साऊंड बसवणार आहोत. ते बी 15 इंची बसवणार मित्रांनो. ते बी आपल्या ते प्राईस काही माहीत नाही आपल्याला, तर प्राईस बी खूप राहणार मित्रांनो. मी तुमच्या तिथं पुरा व्हिडिओ टाकणार आहे. तर आपल्या चॅनलवर तेव्हा 5.5 म्हणजे 5000 सबस्क्राईब पूर्ण होईल तेव्हाच आपल्या चॅनलवर ते व्हिडिओ येणार आहेत, म्हणजे आपण साऊंड टाकणार आहेत आणि you pipe टाकणार आहोत. तर जेणेकरून त्यांनी सबस्क्राईब चॅनल करून टाका, कारण की आपण लवकरात लवकर बसवणार आहेत. तर सध्या आपण एवढं करणार आहोत. आपल्याला सायलेन्सर तेही बदल नाही मित्रांनो, पण आपलं सायलेन्सर बातमी बदलूयात. पहिलं आपलं ही तुम्हाला चॅलेंज मित्रांनो, 5000 सबस्क्राईब पूर्ण करा तेव्हाच मी तुम्हाला साऊंड सिस्टम बसवणार आहेत आणि you pipe बी बसवणार आहेत. तर मला लेवल खर्च होणार मित्रांनो, तुम्ही तुमच्या भाई सबस्क्राईब करणं काही अवघड नाही आहे, तर सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, आपण 15 इंची साऊंड सिस्टम बसवणार आहेत आपण. आणि त्याचा आवाज बी एक नंबर आहे मित्रांनो. आम्ही आमच्याकडे बस 2-3 जणांना बसलेला आहे, तर आपण त्यात डेमो घातलेला आहे, तर एक नंबर वाजतो. तर त्याच्या पहिले ह्या व्हिडिओच्या पाठीमागे तुम्हाला दाखवणार आहे मी कसं वाजतो तर साऊंड बी दाखवणार आहे मी कसा साऊंड येतं तो टाकणार आहे. तर लवकरात लवकर 5000 सबस्क्राईब पूर्ण करा, जेणेकरून साऊंड लवकर येईल. तर चला भेटूया पुढे व्हिडिओत. धन्यवाद. सबवूफर पेटी.
कोणतं बी लावतो.
बापरे, सही हार घेतली मला अरे तिशाल.
ਥੈਲੀ ਮਾਲਿਕ ਬੈਲੀ ਯਾਰੀ ਪਾਲਾ ਪਾਵਾਂ ਕੁੜਤਾ ਜੇ ਲਾ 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 ਮੇਰੀ ਲਾਈਫ ਇੰਪ੍ਰੈਸਿਵ ਬਾਈ ਹੋਣਾ ਅਗਰੈਸਿਵ।
चला ट्रॅक्टर पुसपास करूया आपण आता सध्या.
तर साफसफ पुसून घे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता आपल्या ट्रॅक्टरला वूड हे you pipe आणि साऊंड बसणार आहेत मग आपण. तर आता आपल्याला एक दोन दिवस जाण्याचं बुक करायला, तर त्याचा व्हिडिओ पडणार आपल्या चॅनलला. बुक करा दिवशी येतात, त्या दिवशी जाणार आहे त्याची बुक करायला. तर आपण यू पाईपमध्ये बसणारच आपल्याला. तर आपण 4-5 दिवस जाणारच आहोत आता बुक करण्यासाठी. तर मित्रांनो, कोणतं आपलं सब उपर आणि आपण you pipe कोणता घ्यावं ते कमेंट करून नक्की सांगा, तर जेणेकरून आपल्याला बसला पाहिजे. आपल्याला यू पाईपमध्ये बसवणार मित्रांनो याला. तर हिसले खाली आपलं. तर मला कमेंट करून नक्की सांगा, you pipe पण आपल्याला साऊंड कोणता घ्यावा होता, आपला 12 इंची घ्यावं का 14 इंची घ्यावं, मला कमेंट करून नक्की सांगा.